नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आज सगळं आता वाजलेत 8 आणि सगळं आवरले. तर बघा कशा वाट बघतात, कधी चारा टाकतात आणि कधी तिकडे नेतात. रोज त्यांच्या या टायमाला आहे ना सगळ्या अशा तटस उठून उभा राहत असतात, कारण त्यांना एक सवय झाली की आपल्याला तिकडं नेणारच आहेत म्हणून ह्याला चारा खायला. तर त्याच्यामुळं ते ना लगेच सावधच होतात. त्यांना बघितलं ना लगेच सावध होतात. ते आले की त्यांच्या डोक्यात तेच असतं की आम्हाला आता तिकडं नेणार आहे. तर <clears throat> सगळं आवरलं म्हणता म्हणता तरी पण काम एक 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 दिसतच असतं, कारण काम आवरत नसतं. इथे ना गहू ठेवलेले आहेत मी, सोनकिडे लागलेले म्हणजे खराब झालेले गहू बाजरी दोन्ही ठेवलेले. तर म्हटलं ते थोडं थोडं शेळ्यांना चारावा, धूळ निघू राहील त्यातून. ते भास लागल्यावर पांढरे शिपीत झालेत ना, ते बघा किती सोनकिडे लागले, पूर्ण असे कीड लागल्यावर भोगसे पडलेत त्याला. त्याच्यामुळं मग ते आता गायांना खायसाठीच काढले बाजूला, गायांना नाही शेळ्यांना, सॉरी. तर ह्या पण बघा त्यांना आहे ना सकाळ सकाळ असं होतं कधी खायला आणि कधी टाकी. अरे किती येडवण करतात हे, टाकून पण देत नाही भाऊ, इतके येड्यावानी करतात ना, नुसत्या मागं पळत राहतात. आणि यांची चालली गाय बाहेर घ्यायची गडबड. तर यांना आणायचं खायला, त्यांना आणायचं, दिवसभर यांना हे असंच उद्योग जातो. आणि आपल्याला तर आता काय म्हणतात ना, आता पोत झाल्या खुरपायच्या सावडी, आता पोत खुरपायसाठी पळत होत, कांदे झांबडायचे, खुरपायचं, हे करायचं, ते करायचं, त्याच्यासाठी पळत होतो रोज उठून आवरून. तर आजपासून खरी फायनल झालं सुरू कांदे काढणे. तर आज चाललो आहे कांदे काढायला. तर हे चालले, हे सोडून राहिलेत गाया, तिकडे घेऊन राहिले. तर एक कवळा आणला चाऱ्याचा. आणि घेतात हळूहळू गाया तिकडं सावकाश पळतात. सोडल्या ना तर लगे अशा चाऱ्याकडे धावतच पळतात, त्यांना असं दमसुद्धा निघत नाही.
तर मला अजून जेवण करायचं आहे आणि आवरायचं म्हणजे डबा बिबा भरायचं, जेवण करायचं आहे. तर आजचा ब्लॉग तुम्ही टायटलवरून वाचलंच असेल, कशामुळं नाही आला, म्हणजे ब्लॉग येईना. तर ब्लॉग नाही येण्याचं कारण दुसरं काहीच नाही, फक्त आपल्या इकडं लाईटीचा इश्यू आहे. लाईटीचं होत कुठं नाही, तर थोडाफार लाईटीचा प्रॉब्लेम सॉल्व होतो आहे. थोडी थोडी मोबाईलला चार्जिंग झाली की जाती लाईट, पण त्यानंतर आणि घरी मोबाईल दिवसभर ठेवायला इथं लावून हे मोबाईलकडे लक्ष देत नाही, तर मग त्याच्यामुळं असं वाटतं मोबाईल फुगन बिगन बॅटरी, त्याच्यामुळं मी सारखा लावून ठेवत नाही आणि कुणाचे फोन आले तरी माहिती होत नाही. त्याच्यामुळं मग मोबाईलसोबतच न्यावा लागतो. तर सकाळ सकाळ जेवढी चार्जिंग होईल तेवढंच हे. आणि त्याच्यानंतर वावरात गेल्यावर तुम्हाला तर माहितीच आहे, एकदा रानात गेलं म्हणजे काम ते काम, कारण असं मोबाईल घ्यायला शूट घ्यायला वेळ नसतो, म्हणून त्याच्यामुळं पण होईना. आणि मेन कारण का परवा 2 दिवस झाले एक 14 मिनटाचा 14 सेकंदाचा हे टाकला होता, ब्लॉग टाकला होता, तर तो अपलोडच व्हायना. जाय पूर्ण म्हणजे थोडासा राहायचा, परत रिटर्न यायचा, व्हायचा थोडासाच राहायचा की लगे परत रिटर्न यायचा. असं करता करता त्याला 3 दिवस घेतले, तो ब्लॉकच गेला नाही. तर शेवटी आज फायनली गेला आहे असं वाटतंय, कारण मी अजून बघितला नाही गेला का नाही, पण एखाद्या दिवस मला वाटतं गेला असेल. तर त्याच्यामुळं मग तो ब्लॉग अपलोड व्हायना, त्याच्यामुळं मी मोबाईलवर दुसरं काही हेच नाही केलं. आणि आपल्याकडं कसं एकच मोबाईल असल्यामुळं मग दुसरं शूट करायला पण म्हणलं नकोच सध्या, बघू म्हणलं, कारण एक तर कामाने वेळ पण भेटाना आणि धावपळीचं जीवन आहे आपलं, तर त्याच्यात मग कधी कधी असं काही गोष्टी होतातच आहे का नाही. तर एवढं म्हणजे आता पूर्ण याच्यावरच ब्लॉगवरच फोकस द्यायला सध्या तर तसं होत नाही, पण आता शेवटी ते तर करावंच लागणार आहे, जास्त फोकस द्यावा लागणार आहे त्याच्यावर. तर देऊ चला. काय होतं ना, तुमचा सपोर्ट, तुमचे हे प्रतिसाद चांगला असला ना तर माणसाला पण थोडंसं असं वाटतं नाही आपल्या ब्लॉगची कोणतरी वाट बघतंय, म्हणजे कोणाला तरी आवडते तर टाकायला पाहिजे असं मग माणसाच्या याच्यात हे होतं. तर खरंच पहिला असं थोडासाच घ्यायचे पण कंटिन्यू टाकायचे, तसं एवढ्यात तर होत नाही, पण प्रयत्न नक्कीच करीन. तर चला भेटू पुढं ब्लॉगमध्ये. तर ब्लॉगला कंटिन्यू राहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब नसलं केलं तर एकदा सबस्क्राईब नक्की करा. तर चला तोपर्यंत बाय, भेटू पुढं ब्लॉगमध्ये, कंटिन्यू राहा.
तर वावरात आलो आणि कांदे उपटायची सुरुवात. तर काही मालकांनी त्यांनी अगोदर उपटून ठेवले होते थोडेसे आणि नंतर मग उपटून कापायचे होते. तर कांद्याची बघा अशी पात पडली आणि अशी पात पडली की कांदे काढायला आलेत असं समजतं. तर चालली कांदे काढायची तयारी. कांदे काढून झाले म्हणजे झाले म्हणजे तेवढे दोन चार पाडगे उपटून कापून रोळी थप्पी लावली ना, ते जेवणाची सुट्टी झाली. तर जेवायला बसलोय.
आम्ही तर उठलो नाही जास्त अजून.
झाडाखाली डबे नेलते. त्याच्यानंतर परत जेवण झालं, आराम झाला आणि परत ड्युटी चालू. तर कांदे बघा किती लाल जरद, किती छान दिसतात आणि टाकलेत पण किती छान. तर रांगीची रांगी टाकल्यात, कापायला पण सोपं. तर ते टाकल्यामुळं तर आणखीनच छान दिसू राहिले, बघितलं का? आणि मग सुट्टीचा टायमिंग झाला होता.